सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो तुम्ही मा मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित झाला वाणीसाहेब विषय असा आहे आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक कुणीतरी एका अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे तर त्याच्यामध्ये माझ्याकडं माहितीच्या अधिकारामध्ये जे नावपूर समोर आलेलं आहे एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला साहेब का ते आणि शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना हो लुटलेल्या आहेत ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात एच पी ओपन युल मोटरपंप घेतलेला आहे बरोबर सर त्याच्यानंतर ते पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेलं कागदपत्र आहे ते आहे सात बारा एक सात बारा जोडलेला आहे त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे तर लाईट बिल जे जोडलं लाए, आहे ते लाईट बिल बोगच जोडलेलं आहे ज्या सात बारासाठी तर त्याची आपण खात्रीसाठी त्या त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक बोर्डाला एक पत्र दिलं होतं तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाचे कुठलेही जोडणी घेतलेली नाही हा पहिला मुद्दा हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत दुसरा मुद्दा असा आहे ह्या पेन्शनर आहेत ह्या शासनाच्या शासनाची पेन्शन घेतात याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे आणि हे सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम साहेबांच्या सासूबाई आहेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात इंच पी ओपन मोटर तर त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता का त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे त्या ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहे बावीस टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंठे तस वैयक्तिक सीताबाई पुनजी मोरे यांच्या याच्या येतो येतोय साडेसहा गुंठे तर साडेसहा गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिलं जे लाभ घेतलेला आहे ते आहे साडेसात एच पी ओपनवीर मोटर बरोबर त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेलं सीताबाई पिनजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेले ती ते तीन इंची पाईप हे वीस पाइपांची प्रकरण ही योजना हे कधी घेतलं आहे ही हे योजनेचं साल आहे एकोणीस वीस सन दोन हजार एकोणीसवीसला बरोबर त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कार्बा कुटी मी ही दोन एच पी कार्ड बा जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्याने काय जोडलेलं आहे याचं लाईट बिल हे लाईट बिल पण हे बोगसच आहे लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे याचा जो नंबर आहे ग्राहक क्रमांक बोगस आहे याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एस सीकडे जाऊन तसा तक्रारी अर्ज एम एस सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे त्याच्यानंतर तिसरी जे योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेला आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप क्षेत्र साडेसहा गुंठे योजना तिसरी त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं पुन्हा पाच एच पी पंप त्याचा साल आहे दोन हजार वीस एकवीसला याला तर काय कुठं लाईट जोडलेलं ला। नाही हे आहेत पेन्सिलधारक यांना कुठली योजना ते पेन्सिल गारक असल्यामुळे यांना कुठली योजना घेता येत नाही मुळात यांच्या जे सगळे जे आहे मग सर्व्हिसला आहे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत कोणी एम एस सी बीमध्ये आहे कोणी याच्यामध्ये आहे शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहे हे सर्व आहे ग गव्हर्नमेंट सर्वंट आहे आपण तशीच तक्रार याच्याकडे केलेली आहे एम एस सीला आपण तसे खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार एम ए सी बीला दिलेली आहे तुमचं नेमकं म्हणणं काय आहे या महिला कोण आहे त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढ्या उशिरा तुम्हाला हे सगळं विषय का आठवला साहेब खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटल्ली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतोय याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्यात चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते सापडते ह्या महिला ज्या आहेत त्या सीताबाई पुण्याजीमध्ये राहणार खतकाळ्याच्या आहेत या देवरम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना काय पदाचा गैरवापर केला ह्या ह्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व दिलेल्या आहेत कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना साल? साल ही आता साधारण ही माझ्या सतरा अठरा पासून सतरा देवराम लांडे काय होते सतरा साहेब अठरा एकोणीस एकच मिनिट अठरा एकोणीस अठरा एकोणीस ला देवराम लांडे काय होते जेडपी सदस्य होते सदस्य पदाचा दुरुपयोग सदस्य पदाचा दुरुपयोग केलेला आहे आता तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत हो डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर बनावट पेपर नाही मी पण माहितीच्या अधिकार माणसाने तुमच्यावर आवरून असताना आवाज ठोकला हो तुम्हाला मान्य असेल चालेल ना मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये हे तर साहेब हे किरकोळ आहे हे जे आत्ता जे तुम्हाला दाखवतंय हे फक्त सुरुवात आहे हा ट्रेलर आहे टोटल पिक्चर आधी पुढे यायचे सर फार मोठा घोटाळा असू हो शकतो सर्वात मोठा घोटाळा लांडेसाहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे हा फक्त ट्रेलर दाखवतो आपण पण आता याच्यानंतर माझ्याकडे अशी अशी पण कागद आहेत का त्यांच्या घरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री कुठं गिरण ही सर्वसामान्यांना दिलेली आहे आणि ज्या मोठ्या योजना म्हणते गिरगाय असेल मोठे जे मोटर मो, मोट असतील हे पाईप हे मोठमोठ्या जे योजना आहेत हे स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतात ती टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे पण नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील नागरिकच आहेत नागरिक आहेत पण मग इतर सर्वसामान्यांना नाही हे योजना दिलेल्या जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना त्यांनी दिल्या आहेत मोठ्या मोठ्या ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत हे तुम्हाला पुराव्यास मी पुढच्या याला तर पुरावे तर तुम्ही सांगता ही माहिती कुठे आहे खरी आहे आम्हाला माहीत नाही तुम्ही देवराम लांड सुद्धा म्हणणं घेणार देवराम लांडेंनी तुमच्यावर आबुस दाबा ठोकला चालेल ती जबाबदारी तुमची राहील आम्ही जे प्रसिद्ध करू त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील ते तुम्हाला मान्य आहे मान्य गवर्नमेंट तुमचे राजकीय घेत पेन्शनर असून शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत मग फक्त देवराम लांडे झालं केला आतापर्यंत सर्वात जास्त जे आदिवासी भागात जे सत्ता भोकले असतात ते देवराम लांडेंनी यांनी आहे आणि त्याने जे स्वतःचे पदाचा गैरवापर करून त्याच्या जवळचे नातेवाईक यांनीच ह्या योजना लुटल्या तुम्ही मला असं एखादं नाव सांगा का दुसरं कोणी असं योजना हे केलेलं आहे म्हणून आम्हीच तुम्हाला विचारतो कोणीच नाही जो योजना लुटल्या तर हेच असे आहेत आदिवासी भागात नाही योजना लुटलेला माहीत नाही पण भाऊ देवाडे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते माहिती भाऊसाहेब देवाडे जे जिल्हा परिषद होते पण भाऊसाहेब देवाडेंचे असे नातेवाईक कोणीच नाही आदिवासी भागात भाऊसाहेब देवाडे आदिवासींच्या योजना लुटू शकतात नाही नाही आम्हाला बाकीसमोर म्हणायचं नाही काही देवराम लंडे जसे तिकडे जेडपी सदस्य होते बरोबर तसे भाऊ कोण होते हा भाऊसाहेब देवाडे होते हे मला मान्य आहे पण भाऊसाहेब देवाडे आदिवासी आणि ह्या ज्या योजना येतात ह्या टोटल आदिवासींसाठी येतात आणि आदिवासी भागात भाऊसाहेब देवाडांचा कोणी पाहुणं नाही आदिवासी त्यामुळे भाऊसाहेब देवाडेंनी काही योजना लुटलेल्या आहेत आत्तापर्यंत माझ्या आता जेवढी माहिती आली त्याच्यामध्ये तर मला कुठं काय भेटलेलं नाही पण अनेक वेळा अशी चर्चा होते बरोबर तुम्ही नंतर मॅनेज होता असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत दाखवायचं सिंगल कोणाचा लढायची तयारी आहे शेवटपर्यंत स्टार्ट हा फक्त एकच सुरुवात आहे साहेब मी तर काय सांगतो तुम्हाला हे तर ते आहे पुरा पिक्चर बाकी देवराम लांडेस टार्गेट का हा प्रश्न मग विचारला बरोबर इतर तुमच्याकडे फक्त आदिवासी भागच कव्हर करायचं का संपूर्ण तालुका फक्त आमचा आदिवासी भाग कवर करायचं आहे सध्या ह्या मिनिटेला तरी आदिवासी जनतेची फसवणूक आदिवासी जनतेची फसवणूक मग तिथे बसस्टँड असेल बस स्टँड दुरुस्ती असेल आता चाललेली विविध विकास कामे असतील ह्या सर्वांमध्ये टोटली घोटाळा चालू आहे आदिवासी भागातलं एकही काम हे असं क्वालिटीचं नाही टोटल बोगस काम आहे हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत सर्व कामांचं सगळे डिटेल माझ्याकडे अपडेट आहे की तुम्हाला वेळोवेळी मी जे जेव्हा मागणी काय माझी एकच मागणी हे जे शासनाची फसवणूक केलेली आहे यांच्यावरती कारवाई व्हावी लाभार्थी आणि त्यांना ज्यांनी मदत केलेली आहे लाभार्थी सीताबाई मोरे आणि ज्यांना मदत केली त्यांचे जावई देवराम लांडे यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी हो हीच आमची मागणी ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी कुठे योजनांना खतपाणी घातलं किंवा डॉक्युमेंट न पाहता योजनांचा लाभ दिला त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी हो त्यांच्यावरती व्हायला हवी ना ज्यांनी जे जे आहे रॅकेटमध्ये जे सहभागी जे जे रॅकेटमध्ये आहे त्या सर्वांवरती कारवाई होणे गरजेचे आहे हा मुद्दा अनेक दिवसापासून चाललेला आहे पण तुम्ही आत्ता एम का विधानसभेच्या अगोदर हा मुद्दा उपस्थित केला नाही की मुळात एवढा होशील का मुळात असा विषय आहे मला राजकारणाची कुठलंही देणं घेणं नाही मला जो समाजावरती होतो अन्याय समाज जे गरीब जनतेसाठी येणार जे योजना आहेत त्या तिथपर्यंत पोचत नाहीत हे मधलेच खातात म्हणून आपल्या तिथ त्याच्या त्यासाठी मी काय केलं त्यासाठी मी हा मुद्दा आता ओपन केलेला आहे आता विधानसभेचं याचं काही संबंध नाही आणि माझा राजकारणाची कुठला संबंध नाही पाठीमागं कोणी गॉडफादर कोणीच नाही मी हे गेल्या दोन वर्षापासणी माहिती अधिकारात सगळं टोटल कागद गोळा करतो जसं मग अशी म्हणाले हे तो सिर्फ पाठीमागं कोणीत बोलवतं धनी वेगळं कोणी कोणीच नाही हे स्वतः मीच करतोय बंडू भाऊ देवराम शेट लांडे विधानसभेची तयारी करतायत कुठेतरी त्यांना खच्ची करण्यासाठी किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं जाते का मुळात मोरे साहेब यांनी पराक्रमच असे केलेले आहेत हे काय आमदारकीला निवडून येणार नाही आहेत काय पण यांनी समाज जो लुटला आहे यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे म्हणजे सगळं आत्ताच का नाही हे अगोदर आपण सगळे टोटल कागद काढत होतो आपल्या हातात एक एक पुरावे घेत होतो मी अजूनही आत्ता एक माहिती अधिकार मागे टाकला होता माहिती भेटायला आठ आठ महिने लागतात हे अधिकारी माहिती द्यायला आपल्याला आठ आठ महिने लावतात हे एवढं सोपं नाही आठ आठ महिने आपल्याला एक माहिती द्यायला आठ आठ महिने ला लावतात त्यामुळे याला अवशिरोध चालले बातमी एकतर्फी होणार नाही आम्ही देवराम लाडण्याचं सुद्धा काय म्हणणं असेल जनतेसमोर सत्य नेण्याचा ने आमचा प्रयत्न आहे चालेल सर काही <laughs> अडचण नाही धन्यवाद